बघ, सण करू नको. खरं खरं काय आहे ती पाच पंचा पुढं मांड सांग.
सांगतेच की आता. मी पण आता ठेवत नाही मनातली मनात.
हा,
कुठवर झुरून मारा या नवऱ्यासाठी.
आता आईला हिच्या तोंडाचा भोपळा केलाय माझ्या आईनं.
ज्या टायमाला तुमच्या बरोबर माझं लग्न झालं होतं का घरात काय तुमच्या फुटकं भांड नव्हतं जेवायला तुमच्या घरात.
बा कुणाच्या आणि तो काय दिलं? बर बर, हा नव्हतं.
तुमच्या गाना गोताने आहेर देखील तुम्हाला आणलं नाही एवढ्या मोठ्या मंडपात.
बाबा खोट बोलतीस पण रेटून बोलतीस.
का
दिलं तर काय ग?
दिलं काय?
हा,
मी माझ्या बहिणीकडे गेली आणि माझ्या बहिणीपासून पितळी आणली, तेव्हा तुम्ही त्याच्यात चार घास खाल्लं मुठू मुठू.
तुझ्या बहिणीच्या पितळीत.
काय
अगं काय तुझ्या बहिणीची पितळी?
काय झालं पितळीला?
म्हणे लग्न झालं आणि होतं का घरात भांड?
मग काय देखील नव्हतं.
बहिणीकडे पळत पळत गेले आणि पितळी आणली, तवा चार घास खाल्लं तुझ्या बहिणीच्या पितळीत.
मग खाल्लं की. हा
काय तुझ्या बहिणीची पितळी?
काय झालं
एकदा घेऊन गेलो जेवाय तुझ्या बहिणीची पितळी.
मग?
बसलो लग्नात मित्राच्या पंक्तीला घेऊन तुझ्या बहिणीची पितळी.
बर
अगं आधी भात वाटला आणि वरण वरण सोडलं, खाली फुटलेली माहित नव्हती तुझ्या बहिणीची पितळी.
मग
लागली गळाय बळो बळो बळो, साऱ्या पंक्तीत भातन वरण तशीच उचलली आणि माझ्या भावाकडे नेली.
मग
माझ्या भावानं कलई केली तवा तर तुझ्या बहिणीची पितळी गळायची बंद झाली. अशी तुझ्या बहिणीची पितळी.
राहू द्या, लय बहिणीवर जोर देऊन बोलू नका.
का ग? लय मोठेपणा सांगू नको.
का तुम्हाला लय वाईट वाटतंय काय?
हा, आणि मग
बर पितळीच राहू द्या. ज्या टायमाला हा वाडा बांधला होते का या वाड्याला चौकट?
होय बर, मग तो काय केलं?
मी माझ्या आईकडे गेली आणि आईला म्हणले, आई तुझ्यापाशी चौकट शिल्लक आहे ती मला दे, माझ्या वाड्याला लावायची आहे.
हा
माझ्या नवऱ्याची फार गरिबी आहे.
बघा, चौकटीमुळे वाडा बांधायचा राहिला होता, हिच्या आईकडनं चौकट आणली.
मग राहू द्या, पुढचं बोलू नका.
हा
मग माझ्यापासून चौकट आणली आणि ह्या तुमच्या वाड्याला लावली.
बर, या
माझ्या ती चौकट तेव्हा तुमच्या शोभा वाड्याला आली माझ्या आईच्या चौकटीत.
बघा हिच्या आईची चौकट.
काय झालं आता?
अगे काय तुझ्या आईची चौकट, बघ खालनं किडली तुझ्या आईची चौकट.
काय झालं चौकटीला? हा
अगं आत आलं का गाच हलायची तुझ्या आईची चौकट, बाहेर निघाला का लक्ष वाजाय तुझ्या आईची चौकट.
काय
जेव्हा माझ्या बापानं उंबरा बसवला तेव्हा तुझ्या आईची चौकट फेट्ट वाड्याला बसवली. काय सांगतेस का मोठेपणा? बघ, 12 भानगडी सांगू नको.
का का बरं?
7 लेकराचीच बायको तुला करून आणून दाखवतो आता.
बघा हे थोबाड, सात लेकराची बायको म्हणजे आई तीच लेकरं घरला घेऊन यायची, कष्टच नको या अंगाला.
कुणाच? कोण
काय
इलेक्शनला गावात उभा राहणारा बिनविरोध निवडून आलो पाहिजे.
लय चांगलं आहे.
माणूस बळ कमवायला लागलोय.
बरोबर असू लग्न करायला चाललाय हो.
लग्न करून येणार आहे.
आपल्या दोघाची आट भांडणच नको कसलं.
काय म्हणून? बर बर, काय म्हणून?
या बघा, आपल्या दोघाची आट, तुम्ही जर लग्न करून आला तर मी तुमच्या वाड्यात राहायचं नाही, आणि नाही जर लग्न करून आला तर 7 वेळा माझ्याच पाया पडायला लावीन, अशी 50ची गाठ बांधून
काय पन्नाची गाठ? बघ बचबचीत गाठ आहे.
राहू द्या.
बघा आता एक पन्नाचा गाठ उभा.
दावा इकडे कोणाला बघत नसती या.
7 लेकराचीच बायको करून आणून तुला दाखवतो.
आणि काय म्हणतात?
7 लेकराचीच बायको तुला करून आणून दाखवतो, तवाच वाड्यात येतो, नाहीतर येणार नाही.
बर जावा जा. आणि हे बघा, आणि ह्या वाड्याच्या बाहेर मी जाणार नसती.
पण बहादराच्या आई बापाचा वाडा आहे, ह्या वाड्यातच घेऊन तिथं राहतो.
मी काय या बघा, अजिबात वाड्याचं नाव काढायचं नाही, ताकीद करते. माझ्या सासू सासऱ्याचा वाडा आहे हा.
कोणचा लागली का बोलायला काय बी आगावपणानं?
हा
बहादराच्या आई बापाचा वाडा आहे.
माझ्या सासू सासऱ्याचा वाडा
पायाचं सोड, पायाचं धरायचं नाही, हे कानाचं धरायचं नाही.
पायाचा आहे का? हा,
बहादराच्या आई बापाचा वाडा आहे, सारं गाव.
माझ्या सासू सासऱ्याचा वाडा.
घरात कोण नाही म्हणून बघून लागली काय मारामारी.
मग भीती काय?
उगाच वस्तू कोण सोडवाय नाही.
कुठं काय काय करचाल तुम्ही? काय करचाल काय?
आमच्या आईला
कुठवर तुमचं ऐकून घ्यायचं?
हे बघ, 7 लेकराची बायको करून आणतो म्हणून चिडली आहे.
हा मग भीती काय? अहो सोबत घरला आणायला लागल्यावर नाही माझ्या मनाला बरं वाटेल का?
काय तर नरड दाबून जीव मारला.
कुणाचं नरडं दाबतो? कारभारी, ओ कारभारी, आता बाया माझा नवरा मेला काय हो? कारभारी, अहो बोला की कारभारी, चुकलं माझ्यापासून बघा, मी तुमच्या पाया पडते, पण आता तुम्हाला मी कधी भांडणार नाही. कारभारी बोला की, अहो पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय, खावा की तेवढा. कारभारी या बघा, अहो जिलाबी आणली, खाताय का? ओ कारभारी, थोडीशी दारू आणली, पेताय का तुम्ही?
बरी आहे का?
बस आहे का?
7 लेकराची बायको करून आणून दाखवतो, तवाच वाड्यात येतो.
असं वय?
आता नको माझ्या मागे गुळचाटपणानं बोलत लागतो.
असं का?
बघ आता
बर बर बर, जावा.
जातो.
आणि हे बघा, ही काळा ठिकर तोंड तिकडच काळा करा आणि मनगटावर चुना घालून बोंबला सुटा.
कोणाचं मी होय काय शिमग्यात चुकलोय काय?
मग काय तर?
हे बघ तुला सांगतो, ही काळ तोंड नाही.
मग
या तोंडावर भारत सरकारला फायदा करून दिला, किती बी उत्पन्न सरकारचं झालंय माहिती आहे का?
कसं काय?
या काळ्या तोंडामुळं तर डांबर तयार केलंय, डांबर.
खोकच हुशार, तो काय का मिरच्या भरायचं खोक.
वाड्यात राहायचं नाही,
वाड्याच्या बाहेर जाणार नाही.
बहादराच्या आईबापाचा वाडा आहे.
माझ्या सासू सासऱ्याचा वाडा आहे हा.
चल गावात, चल चल चल, मी बी घेतोय काय चल.
चला की मी काय भेटते काय याला. चला चला.